उद्या पुण्यामध्ये इथेच याच प्रांगणामध्ये 10, 11, 12 3 दिवस MLA conference होते, ज्याच्यामध्ये 150 कॉन्फरन्स येतील. विद्यार्थी प्रश्न उत्तर करतात आणि प्रश्न उत्तर झाल्यावर रिझोल्युशन पास होतो आणि त्या रिझोल्युशनवर त्या विषयावर तुम्हाला वोटिंग करायला मिळतं. साधक बाधक चर्चेमुळे त्यांचा पूर्ण आयुष्याचा कॅनव्हास वाढतो, देशावरचं प्रेम वाढतं आणि उद्या जाऊन जे लोकशाहीचे चार स्तंभ आहेत, ज्युडिशियरी आहे, जर्नालिझम आहे, ब्युरोक्रेसी आहे आणि पॉलिटिक्स आहे, या चारमध्ये येण्यासाठी ते उत्सुक होतात.
नमस्कार, For The People न्यूजमध्ये आपलं खूप खूप स्वागत. 10, 11 आणि 12 जानेवारी दरम्यान पुण्यातील MIT world peace युनिव्हर्सिटीमध्ये भारतीय छात्र संसद होत आहे. या भारतीय छात्र संसदेचं कसं स्वरूप आहे, यावर्षीची काय थीम आहे, याविषयीची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात MIT world peace युनिव्हर्सिटीचे कुलगुरू डॉक्टर रवी चिटणीस यांच्याकडून. सर, For The People न्यूजमध्ये आपलं खूप खूप स्वागत. यावर्षीची जी थीम आहे ती कोणती थीम आहे आणि rahul karad सरांचं नेमकं व्हिजन या पाठीमागचं काय आहे, त्यांची संकल्पना काय आहे?
आदरणीय राहुल vishwanath karad सर यांच्या विजनमधनं MIT World Peace University Kothrud येथे bharatiya chhatra sansad 2011 साली चालू झाली. त्याचा हा 13th episode आहे. यावर्षीची थीम आहे अशी की ज्याच्यामध्ये 6 वेगवेगळे विषय घेतलेत की जे तरुण जी पिढी आहे ती राजकारणामध्ये कशी येईल. For example, youth leadership is a rhetoric or reality असा एक त्यामधला विषय आहे. दुसरा विषय असा आहे की AI आणि तंत्रज्ञान याचा जो वापर सोशल मीडियामध्ये होतोय, त्यातनं मिसयूजही होतोय डीप फेकसारखा, तर तरुण पिढी ह्याच्याकडे कसं बघते आणि त्याची सोल्युशन्स काय किंवा त्याला एखादा नवीन कायदा येऊ शकतो का. तिसरा मुद्दा असा आहे की एका बाजूला आपण टेक्नॉलॉजिकली इतके प्रगल्भ आहोत की आपलं यान चंद्रावर जातं, ज्याला आपण चांद्रयान म्हणतो, पण त्यावेळेला आपल्या देशातल्या मुलींची सुरक्षिता किंवा महिलांची सुरक्षिता ह्याच्यावर अजूनही क्वेश्चन मार्क असतो. ज्यावेळेला आपलं लिबरलायझेशन झालं, सर्व कला, सर्व देशाचं कल्चर आपल्यात मिक्स व्हायला लागलं, पण आपल्या लोककलेचं काय झालं, what has happen to our folklore. तर असे विविध 6 विषय आणि एक व्हॅलिडिक्टरी आणि एक इनॉग्रेशनमध्ये काही थीम असं घेऊन हा 10, 11 जानेवारी रोजी होत आहे. bharatiya chhatra sansad.org याच्यावर क्लिक करून रजिस्टर करून आपल्याला इथे येणं शक्य होईल. मी आवाहन करतो की आपण सर्वांनी उद्या इथे MIT World Peace University Kothrud इथे यावं.
सर, हे जे 6 विषय आपण आता सांगितलेले आहेत, तर या 6 विषयांवरती मार्गदर्शन करण्यासाठी कुठले प्रमुख वक्ते जे आहेत ते उपस्थित असणार आहेत?
या आता 6 विविध विषयासाठी त्यामधलेच एक्सपर्ट येतातच. जसं आता उद्घाटनासाठी उद्या व्यंकय्या नायडू माजी उपराष्ट्रपती येत आहेत, किंवा विक्रम संपत किंवा डॉक्टर रामचरण जे हार्वर्ड बिझनेस स्कूलचे ॲडव्हायझर आहेत, किंवा मनोज मुंतशीर की जे पोएट आहे, लिरिसिस्ट आहेत, की जे लोकसंस्कृतीवर, लोककलेवर बोलू शकतात. तसे जवळजवळ 40 वेगवेगळ्या क्षेत्रातली लोकं येत आहेत आणि समारोपाला मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान हे सुद्धा येत आहेत. आणि याच 6 विषयावर तरुण पिढीला काय वाटतं, तर यामध्ये ऑल इंडियामधनं कॉम्पिटिशन होते आणि त्याच्यातून प्रत्येक विषयाला 3-3 स्पीकर्स निवडले जातात आणि त्या प्रत्येकी 5 मिनिटं बोलतात. असे जवळजवळ 6 गुणिले 3 असे 18 विद्यार्थी स्पीकर्स पण याच्यामध्ये येत आहेत. आणि प्रत्येक सेशनची सुरुवात ही एका राज्याच्या विधानसभेच्या अध्यक्षाकडनं सुरुवात होते आणि मग विद्यार्थी बोलतात आणि त्याच्यानंतर एक्सपर्ट्स बोलतात. त्याच्यानंतर विद्यार्थी प्रश्न उत्तर करतात आणि प्रश्न उत्तर झाल्यावर रिझोल्युशन पास होतो आणि त्या रिझोल्युशनवर, त्या विषयावर तुम्हाला वोटिंग करायला मिळतं. 10,000 मुलं मुली ॲट अ टाइम वोटिंग करतात. तसेच जवळजवळ 50,000हून जास्त ऑनलाईन वेबकास्टिंगवर असतात. ते सर्वजण वोट करतात आणि विदिन 3 मिनिट्स त्याचा रिझल्ट काय झालं वोटिंग हा आपल्या मध्ये डिक्लेअर होतो कॉम्प्युटरच्या माध्यमातून.
सर, आतापर्यंत किती विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली आहे आणि किती विद्यार्थी उपस्थित असू शकतील या 3 दिवसांमध्ये?
आपण मागे हा हॉल बघता, हा 10,000 सीटर हॉल आहे. MIT WPU मध्ये 22,000 मुलं आहेत. MITच्या 6 युनिव्हर्सिटीत सर्वात मिळून 50,000 पेक्षा जास्त मुलं आहेत. आणि आम्ही फिल्टर करतोय ज्याला खरंच इंटरेस्ट आहे. तर आतापर्यंत जवळजवळ 14 ते 15 राज्यातनं रजिस्ट्रेशन्स आणि काही युनियन टेरिटरीमधनं झालेली आहेत आणि आम्ही अपेक्षा करतोय की साधारणपणे 10,000 मुलं मुली उद्या इथे येतील.
सर, याच दरम्यान आमदार परिषद सुद्धा पार पडणार आहे, तर तिचं स्वरूप कसं असणार आहे, किती आमदार उपस्थित राहणार आहेत?
त्यांचं घेणं. rahul karad सरांच्या विजनमधनं पुढची एक ॲक्टिव्हिटी नॅशनल लेजिस्लेटर्स कॉन्फरन्स ही मुंबईमध्ये झाली जूनमध्ये मोठ्या प्रमाणावर. उद्या पुण्यामध्ये इथेच याच प्रांगणामध्ये 10, 11, 12 3 दिवस MLA conference होते, ज्याच्यामध्ये 150 कॉन्फरन्स येतील. त्या 150 आमदार MLA सहभाग करतील. त्यांना आपण नेतृत्व गुणांबद्दल बोलतोय आणि त्यांची डेव्हलपमेंट, त्यांची टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट, फायनान्सच्या नॉलेजची डेव्हलपमेंट अशा विविध विषयावर वेगवेगळे तज्ज्ञ त्यांना मार्गदर्शन करतात.
सर, हे आमदार राज्यातील असतील की देशभरात?
नाही, संपूर्ण देशभरातनं येत आहेत आणि आपण जास्त करून युवा आमदार आणि जे उच्च शिक्षित आहेत, त्याच्यामध्ये काही PhDs पण आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, अशांचं आपण एक कॉन्क्लेव्ह घेत आहोत.
नक्कीच. सर, अगदी शेवटचा प्रश्न, ही जी 3 दिवसीय भारतीय छात्र संसद आहे विद्यार्थ्यांसाठी कशी उपयुक्त असेल?
विद्यार्थ्यांना नेहमी असं वाटतं की पॉलिटिक्स आपला विषय नाही, आपण लोकशाही आहोत तरी ते त्याच्यात सहभाग घेत नाही. सर्व पॉलिटिशियन्स करप्ट आहेत, कम्युनल आहेत, क्रिमिनल आहेत, डिसऑनेस्ट आहेत.
ते सुशिक्षित पण नाही आहेत, असं नेहमी आर्म चेअर क्रिटिसिझम होत असतो. पण साधक बाधक चर्चा होण्यासाठी जगातली सर्वात मोठी क्लासरूम तरुण पिढीची म्हणून भारतीय छात्र संसदमध्ये विद्यार्थी येतात. त्यांना स्वतः त्या विषयाची माहिती मिळते. साधक बाधक चर्चेमुळे त्यांचा पूर्ण आयुष्याचा कॅनव्हास वाढतो, देशावरचं प्रेम वाढतं आणि उद्या जाऊन जे लोकशाहीचे चार स्तंभ आहेत, ज्युडिशियरी आहे, जर्नालिझम आहे, ब्युरोक्रसी आहे आणि पॉलिटिक्स आहे, या चारमध्ये येण्यासाठी ते उत्सुक होतात. ज्याच्या पुढे नंतर त्यांची इलेक्शन होते, ज्याला स्टुडंट काउन्सिल ऑफ bharatiya chhatra sansad, प्रत्येक शहरात, प्रत्येक राज्यात, रुरल एरियामध्ये ते समाज बनून काम करतात आणि त्याच्यातून पुढे त्यांचा राजकीय प्रवास चालू करतात. हा त्यांचा होणारा फायदा.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
तर येत्या 10, 11 आणि 12 जानेवारी अशा 3 दिवस भारतीय छात्र संसद पार पडते आहे. विविध 6 विषयांवरती मार्गदर्शन करण्यात येणार आहे विद्यार्थ्यांना आणि देशभरातील 10,000हून अधिक विद्यार्थी या भारतीय छात्र संसदेमध्ये सहभागी होणार आहेत. देशभरातील विविध वक्ते या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत आणि या संदर्भातील या BCSची अधिकची जी माहिती आहे ती कुलगुरू रवी चिटणीस यांनी सविस्तर दिलेली आहे. या भारतीय छात्र संसदेविषयी आपल्याला काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुम्ही जिथं पाहत असाल तिथं For the people news चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.